वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
प्रवीणभाऊ आडेपवार विद्यालयाचा 14 वर्षाखालील मुलांचा खो खो संघ विभाग स्तरावर. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय चंद्रपूर व जिल्हा क्रीडा परिषद चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमाने लोकमान्य टिळक विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय चंद्रपूर येथील मैदानावर 14 वर्षाखालील मुलांचा खो खो शालेय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत विद्यालयाच्या मैदानावर झालेल्या 14 वर्षाखालील मुलांच्या खो खो या खेळात सावली तालुक्याचे प्रतिनिधित्व करणाऱ्या प्रवीणभाऊ आडेपवार माध्यमिक विद्यालय निफंद्राने अंतिम सामन्यात वरोरा संघाचा पराभव करीत विभाग स्तरावर मजल मारली आहे. विभाग स्तरावर चंद्रपूर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. विजयी संघातील खेळाडू शारीरिक शिक्षक विनोद बोरकर व प्रशिक्षक माजी विद्यार्थी सुशील ठाकूर यांचे शाळेचे संस्थापक विजय आडेपवार, संस्थेचे अध्यक्ष गजानन यनगदलवार, सचिव रवींद्र आडेपवार, गटशिक्षण अधिकारी वैभव खांडरे, केंद्रप्रमुख धनराज सुरपाम, मुख्याध्यापक रवींद्र पुडकावार व सर्व समितीचे पदाधिकारी व शिक्षक वृंदांनी अभिनंदन केलंय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित भसारकर, सावली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.